जगातल्या पंच्याऐंशी टक्के लोकांना सेल्फ कॉन्फिडन्स हाच सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे आणि म्हणूनच ज्या लोकांचा आत्मविश्वास चांगला आहे ही पंधरा टक्के लोक या पंच्याऐंशी टक्के राहिलेल्या लोकांना लीड करायला लागतात, रोल करायला लागतात. तुम्हालाही जर का लोकांना लीड करायचं असेल आणि स्वतःचा कॉन्फिडन्स वाढवायचा असेल तर या व्हिडिओमध्ये याच सगळ्या गोष्टींवर चर्चा करूया. नमस्कार, मी Anish Sahasrabudhe, तुमच्या सगळ्यांचं माझ्या युट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. बघूयात कुठल्या तीन गोष्टी आपण करू शकू ज्याच्यामुळे आपला सेल्फ कॉन्फिडन्स वाढायला नितांत मदत होईल. सगळ्यात पहिली गोष्ट, स्वतःशी पॉझिटिव्ह बोलत राहणं. मी अनेक लोकांना बघतो सतत स्वतःबद्दल निगेटिव्ह बोलत असतात, स्वतःवर डाऊट घेत असतात, स्वतःच्या कॅपॅबिलिटीजना, स्वतःच्या कपॅसिटीजना सतत क्वेश्चन करत असतात. मला जमेल का, माझ्याकडनं होईल का, मग लोक काय म्हणतील. हे सगळं थांबवा. हे सगळे प्रश्न आहेत ना वाक्यांमध्ये कन्वर्ट करा. मला जमेल, मला निश्चित हे करता येईल, मी हे करून दाखवणार. आणि जो डाऊट येतोय ना त्या डाऊटला फक्त का विचारा. म्हणजे फॉर एक्झाम्पल, मला हे जमेल का पेक्षा मला हे का जमणार नाही, मला हे का येणार नाही बरं. सो तुम्ही स्वतःशी जोपर्यंत पॉझिटिव्ह बोलणार नाहीत ना तोपर्यंत तुमचा कॉन्फिडन्स कधीच वाढणार नाही, कधीच बेटर होणार. दुसरी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे रिअलिस्टिक गोल ठेवायचे. बऱ्याचदा मी लोकांना बघतो फार अनरिअलिस्टिक गोल्स ठेवतात, काहीतरी उगीच जे अचीव्ह होणार नाहीये असे गोल्स ठेवायचे आणि नंतर म्हणायचं नाही नाही मग ते माझ्याच्याने होईल का नाही माहित नाही. त्याच्यापेक्षा जे तुमच्याकडनं होणार आहे ना तसेच गोल्स ठेवा आणि ग्रॅज्युअली हे छोटे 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 गोल्स तुम्हाला खूप मोठा गोल अचीव्ह करून द्यायला मदत करतील. आणि या सगळ्या छोट्या गोल्स अचीव्ह केल्यानंतरचा जो कॉन्फिडन्स आहे ना तो कॉन्फिडन्स तुमचा निश्चित एक स्टेप वरचा असेल. आणि जेव्हा तुम्ही मोठा गोल अचीव्ह करायची तयारी करत असाल तेव्हा हा कॉन्फिडन्स तुम्हाला खूप जास्त, तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त बराच काही मिळवून देईल. तिसरी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे स्वतःच्या स्ट्रेंथ ओळखणं. बऱ्याच लोकांना माहीतच नसतं की माझी स्ट्रेंथ काय. कुणीतरी आपल्या शेजारचा, आपल्या ओळखीचा दुसरा तिसरा काहीतरी करतोय म्हणून आपणही करायचं, असं करून कधीच आपला कॉन्फिडन्स वाढणार नाही. कारण एखाद्या गोष्टीत एखादी व्यक्ती जर का चांगली असेल तर तिने त्याच गोष्टीमध्ये एक्सेल होत जावं. फक्त दुसरा करतोय म्हणून मी पण करतोय असं म्हणल्याने कधीच आपण एकतर हॅप्पी राहणार नाही आणि इनफॅक्ट कधी कॉन्फिडेंटली आपण वावरू शकणार नाही. बऱ्याचदा होतं काय माहितीये का, आपण खूप कंपॅरिझन करतो, तो करतोय ना मग मी पण करतो की नाही, मला हे का करायचंय, हे खरंच करायचंय का? मला काय अचीव्ह करायचंय, ते करण्यासाठी हे गरजेचं आहे का? हे प्रश्न कुठलीही गोष्ट करायच्या आधी स्वतःला विचारा. आणि तुम्हाला जर का तुमच्या स्ट्रेंथ्स माहित असतील ना, तर कदाचित हे प्रश्न विचारायची गरजच लागणार नाही. कारण ज्याला स्वतःच्या स्ट्रेंथ माहिती असतात तो स्वतःचे गोल सेट करू शकतो आणि ज्याचे स्वतःचे गोल सेट असतात ना, तो कधीच स्वतःला दुसऱ्या बरोबर कम्पेअर करत नाही. आता प्रॉब्लेम काय होतो माहितीये का, या सगळ्या प्रोसेसमध्ये कुणीतरी कुणीतरी काहीतरी अचीव्ह करतं आणि आपल्याला ते मिळत नाही म्हणून आपण स्वतःवर डाऊट घ्यायला लागतो. लक्षात घ्या, प्रत्येकाचा पेस वेगळा आहे. त्याला वयाच्या बावीसाव्या वर्षी एखादी गोष्ट मिळाली, आपल्याला तेविसाव्या वर्षी मिळेल. केव्हा मिळेल? जेव्हा आपण राहिलेलं एक वर्ष प्रयत्न करतो. म्हणजे लोक शंभर मीटरची रेस नव्वद पर्यंत जातात आणि बाकीचे पोचलेत तर आता जाऊ दे मी कशाला जाऊ म्हणून नव्वद मीटर मागे यायला तयार असतील, पण पुढचे दहा मीटर पुढे जायला तयार नसतात. मग कसा कॉन्फिडन्स वाढेल? दोन टिप्स जाता जाता सांगतोय आणि शेवटी एक होमवर्क सांगणार आहे. आशा करतोय का व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, आवडत असेल आणि प्लीज खरंच कंटेंट आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. आता दोन टिप्स. सगळ्यात पहिल्यांदा स्वतःशी पॉझिटिव्ह बोलत राहणं. रोज दिवसात तीन वाक्य स्वतःशी पॉझिटिव्ह बोलायचे. दुसरी टीप आहे ती म्हणजे सगळ्या छोट्या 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 अचिव्हमेंट सेलिब्रेट करायला लागायच्या स्वतःच्या स्वतः. फार गाजावाजा करायचा नाही. Work hard in silence, let your success makes the noise असं कोणीतरी म्हणलंय. त्यामुळे शांततेत काम करायचं, स्वतःच स्वतः नक्की सेलिब्रेट करायचं. आता वेळ आहे आपल्या या व्हिडिओच्या होमवर्कची. या होमवर्क मध्ये तुम्हाला एवढंच करायचंय, स्वतःच्या स्ट्रेंथ ओळखायच्या, स्वतःचा शॉर्ट टर्म गोल रोजचा ठरवायचा, दर एक आठवड्यात एक गोल वाढवायचा, एक गोल वाढवायचा. एकच गोष्ट करायला ठरवा आता की मी रोज सकाळी सहाला उठणार. या आठवड्यात तोच गोल, पुढच्या आठवड्यात मी सहाला उठणार आणि सव्वा सहाला घराच्या बाहेर असणार जिमसाठी, चालण्यासाठी, धावण्यासाठी, सायकलिंगसाठी, जे काही असेल ते असं सगळं लिहून काढा. काही प्रॉब्लेम आला, काही अडचणी आल्या, कुठेही स्वतःवर डाऊट घेत आहे असं वाटलं तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. तुमच्या सगळ्या प्रश्नांची निश्चित उत्तरं मिळतील या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून. मी तुमच्या सगळ्यांची Anish Sahasrabudhe या माझ्या युट्यूब चॅनलवर वाट पाहतोय. प्रश्न विचारा, पण स्वतःच्या आयुष्यात खूप जास्त यशस्वी व्हा.